लाडवलीप्रमाणे खाडीपट्टा विभागातील तेलंगे येथील पर्याय रस्त्यावर पाणी हिंदवी स्वराज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडाकडील राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या निष्क्रिय ठेकेदारामुळे या मार्गावरील 25 गावांपेक्षा जास्त ठिकाणच्या जनतेचा महाड तालुक्याशी संपर्क तुटलाय. तर खाडीपट्ट्यामधील तेलंगे गावातील पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी रस्त्यावर पाणी साचल्याने या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. तर चोचिदे गावाजवळ झाड पडल्याने अनेक वाहने खोळंबली असल्याची घटना महाड तालुक्यातील पडलेल्या मुसळधार पावसाने घडली आहे. मागील 2 दिवसापासून महाड तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने रायगड विभागातील लाडवली येथे सुरू असलेल्या पुलाच्या संबंधित पर्यायी मार्गावरून आता पाणी वाहू लागले असून या मार्गावरून जनसंपर्क पूर्णपणे ठप्प झाले असल्याचे प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. काल रात्रीपासून परिसरात सुरू असलेल्या पावसाने आता रुद्ररूप धारण केले असून या ठिकाणी पुलाजवळील पर्यायी मार्गावरून पाणी वेगात वाहू लागल्याने नागरिकांना या ठिकाणी रायगड भागात जाणे आता मुश्किल झाले आहे. आगामी 24 तासात वेधशाळेने दिलेल्या इशाऱ्यानुसार मुसळधार पावसाची शक्यता असून या परिसरातील जनतेचा तालुक्याशी संपर्क तुटण्याची भीती या निमित्ताने निर्माण झाली आहे.